नंबर एकावन्न आणि पन्नास साठी आपण सभा घेतलेली आहे. यामध्ये सगळ्या समस्या तुमच्या निदर्शनात त्यांनी आणून दिलेल्या आहेत आणि आता एक रेकॉर्डिंग त्यांनी तुम्हाला ऐकवलेली आहे.
ओ
त्या संदर्भात तुम्ही असं त्याचा काही पाठपुरावा करण्याचा असा विचार केला का काही?
हे काय आहे, गट क्रमांक पन्नास मध्ये आमच्या खेडकर ताई त्या ठिकाणी उमेदवार आहे. एकावन्न मध्ये सचिन भाऊ गरड जे आहे ते वेळेवरती, कारण काय युती झाली म्हणून भारतीय जनता पार्टीने तिथे काही हे दिलं नाही, ए बी फॉर्म दिला नाही, परंतु शिवसेनेने मात्र मला वाटतं अगोदरच देऊन ठेवला होता. शेवटी सचिन गरड जे आहेत यांना पुरस्कृत आम्हाला करावं लागलंय आणि तिकडे जे आहेत तिथेही दोनच ठिकाणी कमळ आहे, एक ठिकाणी तिथेही नारळ आहे, इकडं नारळ आणि दोन ठिकाणी कब्बशी आहे. तर यांना मत द्या म्हणून आम्ही लोकांना विनंती करायला इथे आलो. आमच्या बीड जिल्ह्याचे पण अनेक लोक आहेत. तसं जर पाहिलं तर हा जो एरिया आहे हा संपूर्ण मरा मराठवाड्यातले लोक आहेत, पश्चिम महाराष्ट्रातले, उत्तर महाराष्ट्रातले, परंतु साधारणतः कंपनीमध्ये जॉबसाठी मोठ्या प्रमाणावरती आलेले लोकांची संख्या आहे आणि त्यांना मत द्या म्हणून विनंती करायला या ठिकाणी आलो. आणि जे समस्या वगैरे आहेत, समस्या अनेक आहेत, त्या समस्या ज्या आहेत ते भारतीय जनता पार्टीच्या ठिकाणी सोडू शकते हा विश्वास आम्ही त्यांना दिला आहे. आणि आता नवीन जर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती गुंतवणूक आली तर त्याचा सुद्धा फायदा या परिसरातल्या लोकांना होईल.
आता एक जनतेच्या मनातला एक प्रश्न मी तुम्हाला विचारतोय.
हा,
सगळ्यांनी तुम्हाला एक गोष्ट ऐकण्यासाठी बरेचसे आतुर होते. तुमच्या जे रगेल जो आहे तो सव्वा लोकांना ऐकायचा अन्यथा एकदा होऊ द्या.
हे बघा, रगेल जिथं तिथं नसतो, जिथं रगेल असतो तिथंच असतो. जिथे योग्य वाटेल तिथे वापरतो आपण तो शब्द, असा इथे नाही. आता इथे निवडणूक आहे. ओके,
बीड जिल्ह्याचे आमदार हे होते बीड जिल्ह्याचे आमदार सुरेश धस अण्णा यांची फॅन फॉलोईंग आणि आपण बघू शकता त्यांच्या मागे किती गराडा या ठिकाणी आहे.
हा, निमगाव चौक नको नको माऊली ना, नंतर येऊ आज हे नको मला नाही सरकार तसं करता का तेही चालेल, पण मतदान देताना आणि मी म्हणा ना काही जण असे असतात, ऐसा करेंगे वैसा करेंगे, त्याला बी म्हणते वा वा, पुठ्ठ्याच्या आड गेलं की त्याच्या मनात जे आहे तेच करतंय.
मी Vande Bharat live news, Chhatrapati Sambhajinagar, Sandeep Sale.
पुठ्ठ्याच्या आड गेल्यावर त्याच्या मनात जे तेच करत. मतदार राजा बाहेर येतो, कदाचित एक्सच पॅन्डॉल हेकडं असतं, वायचं हेकडं असतं, पण वाय जरा छाती फुगविणारा असला तर मतदान एक्सला करतय माणूस आणि पेंडॉल मध्ये वायच्या जातय. त्या वायच्या पेंडॉल मध्ये गेला तर म्हणतो केलं का? ते माणूस हो हो केलं ना, मनात मनात तुझं नीटच केलं म्हणून.
आणि मग हसून आहा चाल यशच्या पॅन्डलमध्ये जात नाही ते, कारण तो यशच्या पॅन्डलवाला माणूस कामाचा असतो, लोकांसाठी झटणारा असतो, झिजणारा असतो, पण त्याच्याकडे जरा छाताड फुगिणारं कमी असते, मनगटबळ कमी असते, म्हणून त्याच्याकडे जात नाही, पण मतदान मात्र त्यालाच मारून येतो. लोक एवढे हुशार आहेत आणि आता पूर्वीसारखे राहिले नाही. मी तुम्हाला नम्र लाज वाटते, त्यांनी राजकारणामध्ये राहता कामा नये. त्यांनी ज्याला वागता येतं त्यांनीच राजकारणामध्ये राहिलं पाहिजे, नाहीतर ऐ लोक म्हणते उई उई. तसे काही उमेदवार असतात. नागरिकांनो, पुरे पाच वर्ष काही कामं करायचे नाही, फक्त इलेक्शन आलं की सोशल मीडिया, व्हॉट्सअप, फेसबुक, जरा छान हायसा तैसा पैसा असं काहीतरी सांगायचं, आम्ही किती चांगले आहोत, असे आहोत, तसे आहोत, आणि मग पैशाची भाषा वापरली जाते. एवढ्या एवढ्यानी मत विकत घेऊ, तेवढ्यानी मत विकत घेऊ, लोकांना दारू का पाजू, मटणं खाऊ घालू, अमक टमक. तसं तिकडे एक अकॅडमीवाल्यांचं तसं चाललंय म्हणतात हे खेडकर. खेडकर म्हणले अकॅडमीवाले जे आहेत त्यांनी हे चालू केलेले, पण खेडकर पाहुणे तुम्ही घाबरू नका. जे तुम्हाला सांगतो असे काही कृत्य करतात लोक, कुणालाही नाही म्हणत नाही. कुणी जरी म्हणलं, बरेच लोक असे ऐन निवडणुकीच्या वेळेस येतात, मी निवडणुकीला उभा राहू का? लोक त्याला म्हणते तुमच्याशिवाय तर पर्यायच नाही. कुणाला सुद्धा उभा राहू नको म्हणत नाहीत. जरी त्याच्या मनात असलं याला फुल्ली सुद्धा द्यायची नाही, याला याचं बटन दाबायचं नाही, पण त्याला लोक म्हणतात का तू उभा राहू नको? नाही, तुमच्यासारखा तर उमेदवारच नाही. आणि म्हणून मग ते उमेदवार एकदम खुशीत जातो. हे पाच वर्ष कधी लोकांच्या कामी पडत नाहीत, लोक कोणालाही मत देत नाहीत. तांदळातल्या खड्यासारखा उमेदवार लोक बाजूला काढून ठेवतात. ग्रामपंचायतीला सुद्धा एका पार्टीचे अख्खेच मेंबर लोक निवडून देत नाहीत, वाकडं तिकडं मतदान करते. सेवा सोसायटीला गरीब लोक म्हणतात, अडाणी लोक म्हणतात, तेरा लोक निवडून द्यायचे असतात. ग्रामीण भागातले सुद्धा लोक एका पॅनलचे तेरा लोक निवडून देत नाहीत, असे दोन वाकडे तिकडे लोक निवडून देतात. त्यामुळं भारत देशामध्ये लोकांना वाटत असेल की आमचा समाज अडाणी आहे, कदाचित शिक्षणानं थोडाफार आमचा समाज कमी असेल, परंतु मतदानाच्या बाबतीमध्ये अतिशय निरक्षर नाहीये, साक्षर आहे पक्का.
कोणाला निवडून द्यायचं ते बरोबर आणतो. आणि जे लोकांमध्ये माणूस असतं, लोकांची कामं करतं, लोकांना मदत करतं सुखदुःखामध्ये, अजून वाळूंचा बाजार असेल किंवा बजाज नगरचा एखादा मोठा बाजार असेल, त्या बाजारामध्ये जाऊन त्याचा बाजार विकत घेऊन आणून घरी आणून देणारा अजून जगात कोणीच जन्माला नाही. कुणीच कोणाचा बाजार आणून देत नाही. पण बाजार आणून देण्याची अपेक्षा लोकांची नसते. लोकांची अपेक्षा काय असते? कोरोनासारखा कालावधी जर आला, कोरोनासारख्या कालावधीत तुम्हाला सांगतो, संभाजीनगरचा माणूस बीडला येता येईना, त्याला परभणीला जाता येईना, त्याला कुठं जाता येईना, इथंच थांबा, लॉकडाऊन आहे, कोंडा माणसं. तर त्यावेळेस मात्र कोण आलं? मग सचिन गरडच आले असतील ना. त्यावेळेस कोरोनाच्या काळात कोण आलं? खेडकर आले असतील ना. आणि हे आमचे चार पंचायत समितीचे सदस्य यांनी सुद्धा लोकांची काही ना काही सेवा केली आहे. त्यावेळेस जे आले नाही, ज्यांनी ढुंकून पाहिले नाही, मग असे उमेदवार येतात आणि म्हणतात आम्ही उभं राहावा का? लोक म्हणतात तुम्ही राहा. काही जण म्हणले आता हे देतो ते देतो. लोक.
त्याला मी फोन करायला लावला की साहेब ते आमचा कार्यकर्ता आहे आणि मी नियमात जे काय आपल्या असतं ते काम करून माझा उदरनिर्वाह चालतो, मी सर्वसामान्य घरातला आहे. पण त्यांनी हे बाकीचे उमेदवार जे हे साहेब यांनी सारे भूखंड लाटले, भूखंड लाटून बजाजनगरच्या जनतेला वेठीस धरलं. आता त्या बाकी विषयी साहेब बोलतील, पण शाळेचा त्यांनी जे काय डंका वाजवत आहे की साहेब मी काल कालच्या सभेत पण बोललो की माणुसकी नावाची काही गोष्ट अशी समाजसेवा करायचं ढोंग नाही करावं लागत, त्याला करावं लागतं. त्यांच्या शाळेतलं एक घटना साऱ्या बजाजनगरला माहिती, एक कॅन्सर होऊन एका मुलाचे वडील वारले, त्याची परिस्थिती नाजूक होती, पण ते कसं तरी शिकवायचे. ते वारल्यानंतर तीन चार महिने त्यांच्याकडून फी भरल्या नाही गेली. साहेब त्यांनी त्या मुलाला शाळेतून काढून टाकलं. ही बजाजनगरची सत्य घटना आहे. त्याच्यानंतर हजार दोन हजार चार हजार रुपये जरी बाकी राहिले तर दोन दोन दिवस जर लेट झालं तर मुलांना वर्गाच्या बाहेर उभा करून हे लोक त्या फी वसुलीसाठी इतकी सक्ती करतात. आणि आता आता इलेक्शन आलं म्हणून मागच्या पंधरा वीस दिवसापासून संक्रांतीचा आपल्याकडं हळदी कुंकाचे कार्यक्रम चालू होते. मी त्यांच्या समोरच लहानचा मोठा झालो, मी कधीच नाही बघितलं त्यांनी हळदी कुंकाचा कार्यक्रम घेतला. बरं घ्यायला हरकत बी नाही किंवा संस्कृती हे जपली पाहिजे. त्यांनी त्यांच्या शाळेत सर लोकांकडून ज्या काही याद्या जमा करून घेतल्या, ज्या महिलांचे मतदान होते, सगळ्याच्याच घरात माता भगिनी. आपण रस्त्याने कुठं गावाला जरी गेलो, एखादा बार असेल तर फॅमिली असली ना तर कोणताच माणूस त्या बारमध्ये जेवायला जात नाही. यांनी हळदी कुंकाचा कार्यक्रम त्यांच्या बिअर बारमध्ये घेतल्या आणि त्या बिचाऱ्या महिलांना शेवटी वाईटच वाटलं असणार आहे. पण आता शिक्षक लोकांचा त्यांच्या शेजारी पाजाराचा इतका भोर स्वतः तिथं जावं लागलं, इतक्या खालच्या स्तराला जाऊन ते राजकारणासाठी काम करताय. साहेब, आम्ही तीनशे पासष्ट दिवस जनतेत राहतो, आम्ही एकाही प्रकारचं प्रबोधनाचं काम केलं नाही, करणार पण नाही, कारण आम्हाला आमच्या कामावर विश्वास आहे.